नमस्कार शेतकरी मित्रांनो, Dnyaneshwar Savandkar या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन काही कामे करायला सांगलेली आहेत आणि ही कामे कोणती करायला सांगलेली आहेत, याचबरोबर नमो शेतकरीचा येणारा सातवा, पीएम किसानचा येणारा 20वा हे हप्ता ॲक्च्युअली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोण्या महिन्यामध्ये येणार, कधी येणार, तारीख फिक्स झाली आहे का, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भातलं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की मागे 5 ते 6 महिन्यापूर्वी केंद्र सरकारने नवीन एक योजना आणली होती, नवीन 7 योजना आणलेल्या होत्या आणि त्या 7 योजनेपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID म्हणजे किसान कार्ड, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगलं होतं. आता मित्रांनो, तुम्ही जर किसान कार्ड, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आता हे जर काढलं नाही तर तुम्हाला काय होणार? आता भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही काढलं नाही, काय गरज नाही, असं नाही तसं नाही, पण तुम्हाला काढणं गरजेचं आहे. तुम्ही जर किसान कार्ड काढलं नसेल तर तुम्हाला येणारा पीएम किसानचा 20वा हप्ता येणार नाही आणि नमो शेतकरीचा 7वा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे शेवटची तारीख तुम्हाला काही 15 ते 20 दिवस दिलेली आहे. येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे किसान कार्ड काढणं गरजेचं आहे आणि किसान कार्ड तुम्हाला जवळच्या CSC केंद्रावर जाऊन काढायचं आहे आणि ते जर काढलं नसेल तर तुम्हाला येणारा हप्ता तुम्हाला विसरून जायचा आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किसान कार्ड काढल्याच्या नंतर तुम्हाला CSC धारक एक पावती देईल. पावती दिल्याच्या नंतर येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये तुमचं किसान कार्ड तुमच्या आधार कार्डसारखं पोस्टाने येईल. आता पुढचं महत्त्वाचं काम, तर मित्रांनो, आता जवळपास भरपूर शेतकरी लँडच्या प्रॉब्लेममुळं पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे त्यांना येत नाहीत. आता त्या शेतकऱ्यांना माहीत नाही की लँड म्हणजे काय, लँडचा प्रॉब्लेम म्हणजे काय, परंतु लँडचा प्रॉब्लेम असं की तुमच्या नावावर जमीन आहे, तुम्हाला पीएम किसानचा अगोदर लाभ मिळत होता, तुमच्या नावावर जमीन असून देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेममध्ये तुमच्या नावावर जमीन नाही असं दाखवत आहे. आणि तसं जर असेल तर तुम्हाला तुमची सातबारा होल्डिंग घेऊन जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझा लँडचा प्रॉब्लेम नो दाखवत आहे, त्यामुळे मला पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पैसे यायला अडचण येत आहे. आणि नो जर असेल तर तुमचे पैसे येणार नाही, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही दुरुस्त करू शकता. याचबरोबर दुसरं काम महत्त्वाचं म्हणजे KYC. तुम्ही जर पीएम किसानची अद्यापही KYC केलेली नसेल तर तुम्हाला मात्र अडचण येणार आहे पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी सुद्धा. तसं जर असेल तर तुम्ही KYC जवळच्या CSC केंद्रावर जाऊन करू शकता. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे आधार सीडिंग. आता तुमच्या आधारला बँक खातं अगोदर लिंक होतं, पण ती बँक बंद पडल्यामुळे अनलिंक झालं, इनॲक्टिव्ह झालं किंवा बंद पडलं. तसं जर असेल तर ती एकतर ती बँक तुमची बँक अकाउंट बंद पडलेलं चालू करून घ्या, नाहीतर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, किंवा तिसरा पर्याय एखाद्या दुसरं नवीन एखादं बँक खातं असेल त्याला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. हे तीनपैकी एक तुम्ही पर्याय ॲक्सेप्ट करू शकता. आता ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. चार महत्त्वाच्या गोष्टी, चारपैकी पहिली महत्त्वाची गोष्ट फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, किसान कार्ड, त्यानंतर KYC, त्याच्यानंतर आधार सीडिंग, आधार तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणं, याचबरोबर तुमचं लँड सीडिंग. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PM किसान आणि नमोचा तुमचा हप्ता, पुढचा हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 19वा हप्ता आतापर्यंत वितरित झालेला आहे. 20व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. नमोचे सुद्धा 6 हप्ते वितरित झालेले आहेत, 7व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. आता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे येऊ शकतात आणि नाही पण मागे पुढे होऊ शकतात. परंतु जून महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये नमोचा पण 7वा हप्ता येईल आणि PMचा सुद्धा हप्ता येईल. म्हणजे दोन्ही हप्त्याचे 2-2 हजार असे मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. आता काही भरपूर शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत आहेत खाली कमेंट्स बॉक्समध्ये की आपल्या राज्य सरकारनं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मागे जे काय PM किसानचा हप्ता वितरित झाला, त्या हप्त्या वितरित झाला त्या दिवशी त्यांनी घोषणा केली होती की आम्ही नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद करणार, निधीमध्ये वाढ करणार, 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये आम्ही तुम्हाला नमो शेतकरी योजनेअंतर्गत देणार, म्हणजे 3000 रुपये अतिरिक्त नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणार आणि वार्षिक तुम्हाला 15,000 रुपये मिळणार असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु याच्यामध्ये फक्त त्यांनी घोषणाच केलेली आहे. मागच्या अर्थसंकल्पामध्येही त्यांनी तरतूद केली नाही किंवा मागे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्येही त्यांनी मुख्यमंत्र्यांनी तरतूद केली नाही. त्यामुळे अद्यापपर्यंत नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद झाली नाही. हे मात्र सगळे फसवे आहेत जे काही सांगतात ते. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. म्हणजे त्यांनी सांगितले की नमोच्या निधीमध्ये वाढ करणार, अद्यापही केली नाही. मग तुम्हाला सध्या 6,000 रुपये मिळतील, येणारा हप्तासुद्धा 2,000 रुपयाचा मिळेल. पण त्यांनी जर तरतूद केली तर 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपयाची तरतूद केली तर तुम्हाला हप्त्याचे 3,000 रुपये मिळू शकतात. परंतु अद्यापर्यंत कोणतीही मुख्यमंत्र्यांनी तरतूद केलेली नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि PM किसान संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.